हाय हॅलो नमस्कार, मी kajal तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कसं आहे सगळेजण? मस्त मजेत आणि आनंदात असाल. आता संध्याकाळच्या वाजले आहेत पावणे आठ आणि देवपूजा झाली माझी. एकदम साधी सिंपल केली, कारण इथं मंदिर किंवा माझं चौरंग मांडायला पण जागा नाही आहे. इथं मांडू शकत नाही, तिथं ते कपाट आहे. आणि इकडं तर बघितलं तुम्ही, हा मला फ्रीज आहे. फ्रीजवरती देव मांडू शकत नाही, त्याच्या शेजारी पण नाही ठेवू शकत, कारण फ्रीज शेजारी दिवा वगैरे लावता येत नाही. तर इथं कुठं जागा नाही आहेच आणि माझ्याकडे देवघर नाही जे की मी वर लटकवू शकेल. घ्यायचं आहे मला देवघर, पण योग यावं लागतं म्हणते ते की नाही, असंच काहीतरी. आणि इथं आल्यापासून म्हणजे आता इथं याला महिना दहा दिवसानं महिना होईलच, कारण आज तारीख आहे पाच, मला वाटते हां पाच तारीख आहे, दहा दिवसानं महिना होईल. आणि आज पहिल्यांदा मी मॅक्सी घातली, कारण इथं आल्यापासून नाहीच घातली. ते टी शर्ट किंवा काय म्हणतात प्लाझो वगैरे होतं ना, तीच घालायची. साडी पण त्या दिवशी पहिल्यांदाच घातलेली, आल्यापासून साडी पण नाही घातलेली. तर आता मला स्वयंपाक बनवायचा आहे आणि आता व्हिडिओ स्टार्ट केला आहे, सोनू बघून घ्या.
आंघोळ केली आम्ही.
हां, आणि आता माझी तब्येत ठीक आहे, बरी आहे, इतकी पण नाही पण पहिल्यापेक्षा बेटर आहे. तर चला आता तुम्ही मला कमेंट करचाल की इथे कशाला लावलं आणि हे बरंच काय पर्याय नाही आहे माझ्याकडं. आणि दिवा लावणं किंवा अगरबत्ती लावणं घरात लावलंच पाहिजे असं म्हणेल मी. तर ह्यांची वाट बघते, कारण पीठ संपलं आहे, हे दळण वगैरे घेऊन येणार आहे का. तर म्हणलं चला आता आपण व्हिडिओ स्टार्ट करूया. भात तर मी दुपारी बनवलेला, भात बनवायची गरज नाही आता. मॅडम चाललं खेळायचं, तिचं काही नसतं, तिला कोणी नसलं खेळायला तरी काय वाटत नाही, कोणी असलं खेळायला तरी काय वाटत नाही. बिचारी एकटीच खेळत असती, काय दिसेल त्याच्यासोबत खेळते. मी तिला म्हणलं ना माझ्यापासून लांब बस, नाही माझ्यापाशी जवळ बसून खेळ, तर ती माझ्या हाताशी माझ्या कपड्याशी कशाशी पण खेळत असते. अगं दात कशी काढते या, तिचं एकटीचंच बोलणं चालू असतं या, ती स्वतःला रमवून घेते एकटीच. आता बघा ती वस्तू खेळायची आहे का मला सांगा, पण ती तरी पण त्याच्यावर खेळणार, असं काम आहे तिचं. आणि दिवसभर ना अजिबात घराच्या बाहेर नसतं. आत्ता आम्ही थोडासा दरवाजा ओपन करतो संध्याकाळचा, पण दिवसभर अजिबात बाहेरच नसते ती, दरवाजा लावूनच, खिडकी पण उघडी ठेवत नाही आता मी. कपडे सुकाय घरातच घालते, त्यामुळं खिडकी उघडायचा विषयच येत नाही. तर बोल दोन शब्द.
काय बोलू सांग?
बोल ना, काय तुला बोलायचं ते.
तुला बोलत आहे ती तर म्हणते.
मागचे व्हिडिओ ना सगळ्यांनी बघा. आधी स्टार्टिंगचे सोनू किती लहान होती या, आता किती मोठी झाली. खाली मागं सरक, म्हणजे सगळ्याच गोष्टी ना बोलण्यात तिच्या मागं सरक, तिकडे जा, तू दिसतच नाही.
मम्मी
बघा तिची उंची पण वाढली आणि ती किती छोटी होती, आता मोठी दिसायला लागली.
मम्मी ए आपण ती फोटो बघितला तर मला अशी मी इथं बसले ते ना अशी नाटक होते ना ती
हां, मी ना आज मी सगळं जुनं व्हिडिओ बघून काढलं माझं. तर ना किती छोटी होती आणि कसली बोलायची ती.
ए मी तर
तिला पण छान वाटतं तिचा व्हिडिओ बघून ना, तिला पण मस्त वाटत होतं है ना.
हो, आणि मी इथं झोका बांधला होता आणि खेळत बसली तर मला लच म्हणजे तुटला पण नाही. इथं तुटत होता बसला तरी आणि इथं बसला तरी तुटत नव्हता.
आणि खरं सांगू, हे सोनूचं चॅनल आहे. स्टार्टिंगचा ब्लॉग जाऊन बघा, पहिला ब्लॉग तिचाच आहे. हे सोनूचं चॅनल आहे आणि मी तिसऱ्यांदा प्रयत्न तिच्या चॅनलवरती करते.
डबल
बघू आता यश किती भेटते. आणि मला माहीत आहे.
आणि तुम्ही म्हणा मी म्हणते म्हणते लस प्याय म्हणलं माय.
हां म्हण म्हण म्हण. हां, तिचा चॅनल आहे, तिसऱ्यांदा त्याच्यावर प्रयत्न करते मी.
बघा मी लस प्याय म्हणलं माय तर गळ्यात होता म्हणली आणि मामा सूट घेतला होता. मम्मीकडे असं तोंड केलं होतं. मी लच लच दोन उडव घेतली होती आणि मी पहिल्या मामाच्या होता ना आजी दिला ऐकून आता तेव्हा ना आजी आजीला दिलाय म्हणून मी त्या आजीचा फोन घेते. मग त्याच्यात मी एक उडव टाकला होता आणि मम्मीने असं केलं होतं ना असं एक हात आणि ते बघितलं असेल.
किती बडबड करते ही पोरगी.
आणि मामाला काय आला होता म्हणून टाकलं, मामा तर उड्यामध्ये आला नाही.
तिची एकदम साधी गावंढळ भाषा, शुद्ध बिद्ध काय नाही, जसं बोलते तसं बोलते आणि तिला ती लय भारी वाटतं.
आणि आणि मी तस मी पण फोटो घेतला होता असं.
समोरच्याला ऐकायला पण भारी वाटतं तिचं ते बोलणं आहे ना, एक गावंढळ बोलते पण.
मम्मी बोलू का?
हां,
मी पण असं दोन हात करून घेतला होता फोटो माझा.
म्हणजे ती सांगते की आम्ही महिमनगडमध्ये होतो ना, माझ्या माहेर होतो ना, तेव्हा तिचा मामा शूट घेत होता. ती रस पेलाय म्हटलं, मी डायलॉग बोलत होतो आणि मी त्यात असं केलं, ते कट केलं. म्हणजे नको, माझा अवतार नीट नव्हता, तर ती सांगायला लागली ती हो जाऊ दे जाऊ जाऊ दे जाऊ दे, मला बोलायचं बोलू दे.
आणि हे असं होतं, असं केलं होतं ना मी ते मामाने सांगितलं मम्मी
तर हा सोनूचा चॅनल आहे आणि माझं दोन चॅनल गेलं, तिसरा प्रयत्न हा करते.
मला अजून बोलायचं आहे मागचे
आणि मला माहीत आहे की ह्यात मला यश भेटणार आहे, कारण हा माझ्या लक्ष्मीचा चॅनल आहे. ऑफकोर्स मला यश भेटू शकतं. मी काय म्हणते, माझं कष्ट प्रामाणिक प्रामाणिक आहे ना, तर देव मला त्याचं फळ पण प्रामाणिक देईल, एवढा विश्वास तर माझ्या देवावरती आहे मला. कारण जे माझ्या नशिबात नव्हतं ते होणारच होतं, ते होऊन गेलं.
मला पण आहे.
पण मला खूप विश्वास आहे ह्याच्यावरचं एक तरी पेमेंट मला भेटल आणि भेटणारच आहे.
डिंग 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 डिंग
स्वामी कृपा माझ्यावर आहे.
डिंग डिंग डिंग
आपण कोणाचं वाईट नाही केलेलं, काही नाही केलेलं, तर देव कशाला आपल्याला वाईट करेल ना.
डिंग डिंग डिंग
खूप सारे संकट येतात ह्या पण चॅनलला, पण हार नाही मानायची एवढंच ठरवलं आहे. हार मानून मग काय फायदा, बस एवढंच करायचं, दुसऱ्याला नावं ठे नाही नाही ठेवायची. त्यांनी आपल्याला ठेवलं तरी चालते, आपण नाही कोणाला नावं ठेवायची. चला आता त्यांची वाट बघते बघते भूक लागले मला. मी गोळ्या खाते ना, जेव्हा मी आजारी असते आणि जेव्हा मला गोळ्या चालू असतात तेव्हा पुरती मला भूक लागते, एरवी मला भूक लागत नाही.
मला पण लागली.
खरं सांगायचं गेलं तर त्यासाठी पण मला काय उपाय सांगा असेल तर, की भूक लागण्यासाठी काहीतरी दोन तीन दिवस ट्रीटमेंट असते ना, त्या गोळ्यांचे कोर्स पूर्ण करोस तोपर्यंत मला भरपूर भूक लागते. तर आता वाजलेत पावणे दहा आणि आता माझा स्वयंपाक झाला आहे, आम्ही चाललोय जेवायला. हे उशिरानं आलं त्यामुळं स्वयंपाकाला उशीर झाला. सोनूला झालंय चारून, आता ती झोपणार आहे. आम्ही जेवतो, लय उशीर झालाय, दहा वाजले ते. चला स्वयंपाक करून झालाय माझा आत्ताच, दाखवते. गॅस खाली घेतलाय. येते का?
नाही येत बघ.
अगं काय कुठं बोलते?
हा, तरी कुठे नाही.
मला दिसते केस हल्लेली.
कुठे एक केस खाली उलाय इथं उलाय.
आता
आता.
हां लय नाटकं आहे जे. अहो कशाला झाकलं तर जेवायचंच नाही का?
असं दाखव.
आज त्याला काय होतंय? का ब्लर होतंय? तर हे शेंगा भाजत बसलं तर जेवतो आता आम्ही. जास्त काय नाही, मी सांगितलं होतं दुपारी भात बनवला होता. आता मटकीची डाळीची आमटी बनवली. इकडं आहेत चपात्या, शेंगा भाज्या चालल्या. चला आता आम्ही घेतो जेवून. या जेवायला तुम्ही पण. आता ब्लॉग करते मी इथंच एंड. बिस्किट फोडून ठेवलं त्याला प्ला प्लास्टिकची पिशवीत भरलं पाहिजे, शेदळत आहे लगेच.
बारकी.
नको तेव्हा पिशव्या घावते तर पाहिजे तेव्हा पिशवी घावत नाही. तर चला ब्लॉग करते मी इथंच एंड. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि थोडं थोडं शूट घेतले, जास्त काही शूट घेतले नाही. आता डेली रुटीन डेली ब्लॉग म्हणता तुम्ही तर टाकेन, पण झालं असं नाही फोन कुठं सेट करायचं हे मला कळत नाही. किचन तिकडे सारखं मोठं नाही आहे, मोठ्याचं पण जाऊ दे, मेनकडून उजेडच येत नाही. आता मी जर इकडे कॅमेरा लावला तर तुम्हाला पहा कसं आधीच मी काळे त्यात ते तोंड माझं दिसूनच येत नाही. उजेड याला एवढंसं कणभर पण इथनं जागा नाही आहे, त्यामुळं किचनमधलं शूट घेऊ शकत नाही. हॉलमध्ये काय दाखवणार आहे, साफसफाई करताना बेड आवरलं, झाडून मारलं, झालं. इथे काय जास्त गळाटाक होत नाही, होतो पण इतका पण नाही, सकाळी आवरला जातो लगेच उठल्या उठल्यास ते. काय दाखवायसारखं नसतंच. कपडे धुवायला तर बाहेर जाते, तिथं काय कॅमेरा सेट करू शकत नाही. भांड्याला जाळी ठेवायला जागा नसती या, तर तिथे तरी काय मोबाईलला शूट लावणार आहे ना, असं होतं. म्हणजे सगळ्या गोष्टीचं कोंडीच आहे इथं, त्यामुळे मी त्याचा नाद नाही करत. जर जमलं तर बघू कसं होतंय तसं करेनच. तर चला आजच्यापुरतं एवढंच होतं. बाय बाय, उद्या भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा. आणि सगळं हुंडी झाली, कानातलं बिनातलं काढून टाकलं आहे मी. रोतच होतं मला, म्हणजे तिथं चावत होतं. आताशी बघतो तो माझ्याकडे, मला माहीत नव्हतं काढलेलं, लक्षच नसतं तर काय म्हणणार. तर चला बाय.